स्वागत आहे गॅजेट प्रेमीनो. आज आपण एका अशा स्मार्टफोनच्या जगात पाऊल ठेवतोय ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. Oppo K thirteen Turbo Series five G हा फोन केवळ नावाचा टर्बो नाही, तर त्याच्या प्रत्येक मध्ये वेग आणि स्टाईलचा संगम आहे. बजेटमध्ये राहूनही हा फोन प्रीमियम फील देतो आणि त्याच्या डिझाईन, डिस्प्ले पाहिल्यावर लगेच लक्षात येतं की हा काही साधा फोन नाही. टर्बो हे नाव असल्यामुळे अपेक्षा खूप जास्त आहेत आणि ऑपोने गेमर्स, पॉवर युजर्स आणि ज्यांना दमदार परफॉर्मन्स हवा आहे त्यांना लक्ष्य केले आहे. गेमिंग असो, मल्टीटास्किंग असो किंवा सोशल मीडियावर सतत ऍक्टिव्ह राहणं असो, हा फोन सगळ्यांसाठी तयार आहे. आजच्या गर्दीच्या बाजारात के थर्टीन turbo फक्त वेग आणि अखंड युजर अनुभवावर लक्ष केंद्रित करून वेगळा ठरतो. इतर ब्रँड्सच्या तुलनेत हा फोन वापरण्यात एक वेगळीच मजा आहे आणि त्याचा परफॉर्मन्स खरोखरच लक्ष वेधून घेतो. आपण याच्या design, display, performance, camera, battery, software आणि किमतीबद्दल सविस्तर बोलणार आहोत. प्रत्येक विभागात हा फोन किती दमदार आहे हे आपण तपासणार आहोत. हे फक्त मार्केटिंग आहे की हा नवा मिडरेंज चॅम्पियन आहे? बाजारात इतके पर्याय असताना Oppo K thirteen Turbo Series five G खरंच वेगळा ठरतो का, हे पाहणं महत्वाचं आहे. चला, या फोनच्या सखोल आढावा घेऊया. टर्बो चार्ज्ड परफॉर्मन्सचा प्रवास आता सुरू होतोय. चला, या नव्या स्पीड डेमन सोबत एक भन्नाट टेक सफर सुरू करूया. पहिली छाप महत्वाची असते आणि स्मार्टफोनच्या बाबतीत बॉक्स उघडतानाचा तो क्षण खूपच खास असतो. Oppo K thirteen Turbo हातात घेतल्यावर लगेचच त्याच्या डिझाईनची आणि बिल्ड क्वालिटीची जाणीव होते. Oppo K thirteen Turbo यात पहिल्या क्षणापासून यशस्वी ठरतो. त्याचा लुक आणि फील दोन्ही प्रीमियम आहेत, जे लगेच लक्ष वेधून घेतात. मॅट फिनिश ग्लास बॅक केवळ प्रीमियम दिसत नाही, तर तो फिंगरप्रिंट्स आणि डागांपासूनही सुरक्षित ठेवतो. त्यामुळे फोन नेहमी स्वच्छ आणि आकर्षक राहतो. मेटल अलॉय फ्रेममुळे फोनला मजबूती मिळते आणि हातात घेतल्यावर त्याचा भार आणि मजबूती जाणवते. हे फ्रेम्स फोनला एक वेगळाच क्लास देतात. संतुलित वजन आणि वक्र कडा यामुळे Oppo K thirteen Turbo एका हाताने सहज वापरता येतो. हे डिझाईन दिवसभराच्या वापरासाठी खूपच सोयीस्कर आहे. सिक्स पॉईंट सेव्हन इंचाचा फ्लुइड अमोलेड डिस्प्ले केवळ मोठा नाही, तर त्याचे रंगही खूपच आकर्षक आहेत. स्क्रीनवरील प्रत्येक गोष्ट जिवंत वाटते. महागिवणी हर्ट्स रिफ्रेश रेटमुळे स्क्रोलिंग अतिशय स्मूथ होते आणि चमकदार रंग व गडद काळे रंग यामुळे व्हिज्युअल अनुभव जबरदस्त मिळतो. H D R ten plus support आणि उच्च पीक ब्राईटनेसमुळे बाहेर उन्हात सुद्धा व्हिडिओ पाहताना रंग आणि डिटेल्स स्पष्ट दिसतात.
त्यामुळे कुठेही मीडिया एन्जॉय करता येतो. इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर वेगवान आणि अचूक आहे, त्यामुळे फोन अनलॉक करताना वेळ वाया जात नाही. हॅप्टिक फीडबॅक सुद्धा खूपच अचूक आणि सॉफ्ट आहे, ज्यामुळे प्रत्येक टचला एक वेगळा फील मिळतो. बटनांचा क्लिक, ग्लासची फिनिश आणि प्रत्येक लहान तपशील हे सगळं खूप विचारपूर्वक डिझाईन केलं आहे, जे प्रीमियम अनुभव देतं. Oppo K thirteen Turbo हा असा फोन आहे जो त्याच्या किमतीपेक्षा खूप जास्त महाग आणि प्रीमियम वाटतो. त्याचा अनुभवही तसाच आहे, एकदम खास आणि लक्षात राहणारा. चला, आता परफॉर्मन्स बद्दल बोलूया, जो के थर्टीन टर्बोचा आत्मा आहे. मीडियाटेक डायमेन्सिटी अरीन थ्री बट अल्ट्रा आणि डोपो गिगाबाईट पर्यंत रॅमसह हा फोन वेगासाठी बनवला आहे. मल्टीटास्किंग सहज होतं, ॲप्स लगेच उघडतात आणि जास्त वापर असतानाही कोणताही लॅग जाणवत नाही. U F S four point स्टोरेजमुळे apps जलद इन्स्टॉल होतात आणि फाईल ट्रान्सफर वेगाने होतात. फाईव्ह झिरो गिगाबाईट पर्यंत स्टोरेज असल्यामुळे तुम्हाला जागेची कधीच काळजी वाटणार नाही. हे हार्डवेअर कॉम्बिनेशन भविष्यासाठी तयार आहे. आजचे आणि उद्याचे मागणी असलेले ॲप सहजतेने हाताळते. के थर्टीन turbo खरंच त्याच्या नावाला साजेशी कामगिरी करतो. गेमिंगमध्ये के थर्टीन turbo खरंच चमकतो. हा फोन हातात घेतल्यावर लगेच लक्षात येतं, याचा परफॉर्मन्स वेगळ्याच लेव्हलवर आहे. गेमिंगसाठी डिझाईन केलेला या डिव्हाइसचा प्रत्येक टच, प्रत्येक मुव्हमेंट अगदी स्मूथ आणि रिस्पॉन्सिव्ह वाटतो. Dimensity eight thousand three hundred Ultra processor, Mali G six one five G P U आणि याची हर्ट्झ डिस्प्लेमुळे गेम प्ले केवळ स्मूथच नाही, तर खूपच इमर्सिव्ह हा होतो. अगदी जेन्शिन इम्पॅक्ट आणि कॉल ऑफ ड्युटी मोबाईल सारख्या मागणी असलेल्या गेम्समध्येही ग्राफिक्स डिटेल्स, फ्रेम रेट्स आणि कलर्स इतके जबरदस्त आहेत की गेमिंगचा अनुभवच बदलून जातो. ॲडव्हान्स्ड कूलिंगमुळे लांब गेमिंग सेशन्समध्येही परफॉर्मन्स स्थिर राहतो. कोणतीही अस्वस्थ करणारी उष्णता जाणवत नाही. तुम्ही कितीही वेळ गेम खेळलात, फोन हातात धरताना तो नेहमीच कूल आणि आरामदायक राहतो. त्यामुळे गेमिंगमध्ये पूर्णपणे बुडता येतं. या गेम मोडमुळे तुम्हाला कोणतीही नोटिफिकेशन्स किंवा कॉल्स डिस्टर्ब करत नाहीत. परफॉर्मन्स ऑप्टिमाइज होतो आणि शोडी व्हायब्रेशनमुळे प्रत्येक ॲक्शन, प्रत्येक हिट अगदी हातात जाणवतो, जणू तुम्ही गेमच्या आतच आहात. तुम्ही कॅज्युअल गेमर असाल किंवा हार्डकोर, हा फोन एक पॉकेट साइज्ड पॉवर हाऊस आहे. कुठेही, कधीही, कोणत्याही गेमसाठी हा फोन तयार आहे. हा फक्त सक्षम नाही, हा त्याच्या किमतीसाठी एक खरा गेमिंग बीस्ट आहे. महागड्या गेमिंग फोन्सच्या तुलनेतही याचा परफॉर्मन्स कमी नाही, उलट काही बाबतीत जास्तच आहे. के थर्टीन turbo तुमच्या पोर्टेबल कन्सोल आहे, जे सहजपणे खिशात मावेल आणि कुठेही गेमिंगचा जबरदस्त अनुभव देईल.
K three Turbo च्या ट्रिपल कॅमेरा सेटअपमध्ये ओ I S सह स्थितीचे मेगापिक्सल मुख्य सेन्सर, आठ megapixel ultra wide, two megapixel macro lens आहेत. दिवसाचे फोटो स्पष्ट आणि चमकदार येतात, ज्यात नैसर्गिक रंग आणि प्रभावी स्थिरीकरण, स्टेबलायझेशन असते. पोर्ट्रेट मोडमध्ये सुंदर बोके आणि अचूक एज डिटेक्शन मिळतं. फोर के व्हिडिओ रेकॉर्डिंग स्थिर आणि रंगीत असतं, तर नाईट मोड कमी प्रकाशातील दृश्यांना उजळ करतो. शंभर मेगापिक्सल सेल्फी कॅमेरा तपशीलवार, नैसर्गिक दिसणारे शॉट्स देतो. अल्ट्रा वाईड आणि मॅक्रो लेन्स बहुमुखीपणा वाढवतात, तरीही सर्वोत्तम परिणाम मुख्य सेन्सरमधून येतात. एकंदरीत दैनंदिन वापरासाठी ही एक विश्वासार्ह कॅमेरा सिस्टीम आहे. बॅटरी लाईफ खूप चांगली आहे, कारण यात पाच पैसमट मिलीअम्परची बॅटरी आणि कार्यक्षम चिपसेट आहे. जे जास्त फोन वापरतात त्यांना पूर्ण दिवस बॅटरी टिकेल आणि जे कमी वापरतात त्यांना दुसऱ्या दिवसापर्यंतही टिकू शकते. आणि खरी कमाल काय आहे? सी what सुपरवोक चार्जिंग, दोन मिनिटात ऐंशी पर्सेंट चार्ज आणि तीस मिनिटांपेक्षा कमी वेळेत पूर्ण चार्ज. आता रात्रभर चार्जिंगची गरज नाही. एक जलद टॉप अप तुम्हाला चालू ठेवेल. बॅटरी हेल्थ फीचर्समुळे फास्ट चार्जिंग असूनही बॅटरी जास्त काळ टिकते. बॅटरीची चिंता विसरा, हा फोन तुमच्या वेगाशी जुळवून घेतो. टिकाऊपणा आणि वेग सर्व एकाच पॅकेजमध्ये. K three Turbo Android V तीन वर कलर ओ एस चालवतो, जे स्वच्छ, कस्टमायझेबल आणि वापरकर्त्यासाठी सोपे आहे. स्मार्ट साइडबार आणि फाईल डॉक सारखी वैशिष्ट्ये उत्पादकता वाढवतात, तर विस्तृत पर्सनलायझेशन तुम्हाला ते तुमच्या आवडीनुसार बनवू देते. जलद इन डिस्प्ले फिंगरप्रिंट आणि फेस अनलॉकमुळे सुरक्षा मजबूत आहे. Oppo थ्री वर्षांच्या ओ एस अपडेट्स आणि चार वर्षांच्या सुरक्षा पॅचेसचे वचन देते. Five G, WiFi six, Bluetooth five point four आणि एन एफ सी उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी सुनिश्चित करतात. कॉल क्वालिटी उत्कृष्ट आहे आणि बहुतेक प्री इन्स्टॉल केलेले ॲप्स काढता येतात. सॉफ्टवेअरचा अनुभव स्मूथ, सुरक्षित आणि विश्वासार्ह आहे. तर Oppo K thirteen Turbo Series five G कोणी खरेदी करावा? बेस मॉडेल एट गिही सिक्स गिगाबाईट विद्यार्थी आणि दैनंदिन वापरत्यांसाठी योग्य आहे. दो जीबी पायदा जीत व्हेरियंट गेमर्स आणि पॉवर युजर्ससाठी आदर्श आहे. वेटी माय टोज नाईन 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 आणि दानी तरती नाईन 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 किमतीत हे मिडरेंज किमतीत फ्लॅगशिप लेव्हल परफॉर्मन्स देते. हा वेग, डिझाईन, डिस्प्ले, बॅटरी आणि गेमिंगमध्ये उत्कृष्ट आहे, ज्यामुळे तो त्याच्या सेगमेंटमध्ये वेगळा ठरतो. जर तुम्हाला असा फोन हवा असेल जो फ्लॅगशिप सारखा वाटतो आणि परफॉर्म करतो, पण फ्लॅगशिपची किंमत नाही, तर हा तोच फोन आहे. Oppo K thirteen Turbo एक खरा स्पीड डेमन आहे आणि माझी याला जोरदार शिफारस आहे.